आज आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला आप्पा बारणे साहेब यांना प्रचंड बहुमतानं निवडून देण्यासाठी आपण निर्धारानं या ठिकाणी एकवटलात, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन देखील या ठिकाणी करतो. खरं तर या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सगळेजण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून आज एकवटलेला आहोत. या पनवेल विधानसभेचा आपला हा मेळावा आहे. असाच मेळावा रविवारी उरण विधानसभेचा पार पडला आणि पुढच्या आठवड्यामध्ये कर्जत विधानसभेचा देखील तो पार पडणार आहे. इथून लोणावळ्याला आम्ही सारी मंडळी प्रमुख पदाधिकारी मंडळी जातोय, तिथं सुद्धा नियोजनाच्या संदर्भातली एक बैठक पार पडणार आहे. खरं तर पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकारांना उत्सुकता असते की निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली, वेगवेगळ्या ठिकाणी जाहीर सभा होत आहे आणि आज जमलेले लोक कोण आहेत हे कार्यकर्ते, फक्त कार्यकर्ते, बूथ स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं नाही. जे तालुक्याचे पदाधिकारी आहेत, शहरांमधले पदाधिकारी आहेत, यांना आपण आज या ठिकाणी आपणा सर्वांना बोलवलेलं आहे आणि त्यांना तिथे प्रचाराला सुरुवात करायची आहे. कोर कमिटीच्या आपल्या बैठका आपण घेतलेल्या आहेत आणि त्या कोर कमिटीच्या बैठकांच्या माध्यमातून आपण आपल्या प्रमुख मंडळींचं नियोजन केलेलं आहे. आज हे सगळं नियोजन करून आपण पुढे जात असताना एकीकडे आपण वर्तमानपत्र घ्या, टेलिव्हिजनवरती आपण पाहतो, आपण सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहात, इंटरनेट असू द्या, प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहाल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणानं दिसतंय ही निवडणूक पुढच्या कालावधीमध्ये कोण जिंकणार आहे. वर्तमानपत्र आडाखे बांधतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यावसायिक संस्था आहेत, पैसे घेऊन काम करणाऱ्या, या सुद्धा त्यांचे त्यांचे आडाखे जाहीर करत असतात. पण या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपण पदाधिकारी म्हणून ज्या ज्या परिसरात राहतो, ज्या ठिकाणी आपण काम करतो, प्रत्येक ठिकाणची चर्चा ही एकच चर्चा आहे, ती म्हणजे या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या ठिकाणी आरूढ होणार आहे. आणि जसं बाळासाहेब म्हणाले त्याप्रमाणे अबकी बार चारसो पार हा विश्वास लोकांच्या मनामध्ये दृढ झालेला आहे.